महाराष्ट्र राज्यात गुटखा, पान मसाला तसेच तत्सम अन्नपदार्थांचे उत्पादन, विक्री, वितरण व साठवणुकीस प्रतिबंध करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने अन्न व औषध प्रशासनामार्फत सदर प्रतिबंधित अन्नपदार्थांवर कारवाई घेण्यात येते. दिनांक 22/1/2025 रोजी प्राप्त माहितीच्या आधारे व कार्यालयातील अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन यांनी सहकाऱ्यांसोबत जाऊन संशयांवरून सकील अन्सारी यांचे पत्र्याचे टाकळी रोड, काठेमळा, नाशिक येथे असलेल्या गोडाऊनची तपासणी केली असता इतर अन्नपदार्थांसमवेत विविध प्रकारचा पान मसाला व सुगंधित तंबाखूच्या गोण्या अशा एकूण किंमत रुपये 13,57,420 रुपये इतका विक्रीसाठी साठवलेला आढळला. या साठ्यातून श्रीमती महाजन यांनी पान मसाला व सुगंधित तंबाखूचे नमुने घेऊन व शिल्लक साठा ताब्यात घेतला आणि सदर ठिकाणी असलेल्या गोडाऊनचा पुनर्वापर पुन्हा होऊ नये यासाठी सदर गोडाऊन सील करण्यात आले. त्यानंतर श्रीमती सुवर्णा महाजन यांनी सदरच्या साठ्याचे मालक, पुरवठादार, उत्पादक बाबत चौकशी होणेकामी भद्रकाली पोलीस स्टेशन येथे आरोपी विरुद्ध फिर्याद भारतीय न्याय संहितेचे कलम 123, 223, 274 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.